आज दिनांक 6 ऑक्टोबर 2025. आज बेंबळे ग्रामपंचायतीची बाकी भरण्यासाठी गेलो. कारण का बऱ्याच दिवसापासून ऐकतोय की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या पगारी होत नाहीत आणि गावकऱ्यांनी बाकी भरल्याशिवाय ग्रामनिधीतनं तो खर्च होत असतो. त्यामुळं आपलं कर्तव्य आहे की आपण ती बाकी जाऊन भरली पाहिजे. हे हेतूने ग्रामपंचायतमध्ये गेलो आणि बाकी भरली. मग हे काय सांगायचा विषय आहे काय, तर मुळीच नाही. परंतु त्याच्याबरोबर एक अनुभवाला अशी गोष्ट आली. माझ्याबरोबर एक व्यक्ती त्यांच्या बहिणीच्या मृतकेचा म्हणजे मृत्यू प्रमाणपत्र घेण्यासाठी आले असता ग्रामपंचायतमध्ये <clears throat> जी काय फी असते ती फी ठरलेली पाहिजे, परंतु त्याच्याकडून मला वाटतं जास्त फी घेतली आणि ती माझ्यासमोर घेतल्यामुळं मला त्याचं दुःख वाटलं. घेणारा बँकेचा कर्मचारी किंवा संगणक सेवा असून तो माझा मित्रही आहे, परंतु मला ते नाही, मला योग्य वाटलं नाही ते. कारण काय होतं, आपल्याबरोबर आलेला माणूस आपल्याबरोबर लाच देतोय म्हणल्यानंतर तेवढंच पाप आपल्याला सुद्धा असतं आणि आम्ही भेतो पापाला. आणि मी खाजगीत त्या कर्मचाऱ्याला बोललो. त्याचबरोबर ग्रामपंचायत अधिकारी दप्तर व्यवस्थित नाही किंवा दप्तरामध्ये खाडाखोड आहे, दप्तराची सोय व्यवस्थित नाही, अशा प्रकारच्या गोष्टी कर्मचाऱ्यांना बोलत असताना कर्मचारी ते आम्ही सांभाळल्या तेच बघा. म्हणजे अशा प्रकारचं, म्हणजे मला काय म्हणायचं आहे, आपल्याला जबाबदारीचं भान सगळ्यांना पाहिजे. आणि त्या गोष्टी मग मी म्हटलो, त्यांनी सांगितलं की दप्तरच इथं नव्हतं, ते दप्तर कुठंतरी परतीवाडीला होतं. आणि गोरखनाना ज्यावेळेस डेप्युटी सरपंच होते त्यावेळेस ते दप्तर ते आणलं आणि ते आम्ही सांभाळलं अशा प्रकारे ते सांगितलं. मी त्यांना म्हटलं की कुठल्या चोरांच्या पार्टीनं दप्तर तिकडं दिलं होतं, ते जरा थोडे रागाला गेले माझ्यावर, तुमचा चष्मा बदला असं त्यांनी मला सांगितलं. आणि खरं तर त्यांना वाटलं आम्हाला चोर म्हणतात काय, पण तशा प्रकारचा काय माझी भूमिका नाही, ते मी स्पष्टीकरण केलं शेवटी त्यांच्याकडे. पण बघा, लक्षात घ्या, बेंबळे ग्रामस्थांनी एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की गावातला जो अंधाधुंद कारभार आहे तो आजचा नाही, फार दिवसापूर्वीपासून जो लुटारू जे पुढारी आहेत, मोकळ्या जागेवर स्वतःची नावं लावून घेणं, जागा हडप करणं, ह्या ज्या गोष्टी घडल्यात आहेत ना, त्या त्या सगळ्या त्या दप्तरामध्ये आहेत. आणि खाडाखोड, प्रचंड खाडाखोड आहे. तशी खाडाखोड करण्याची पद्धत आपल्याकडं ग्रामपंचायतमध्ये बी आहे आणि सोसायटीमध्ये पण आहे. तर विशेष बाब आहे ही, जनतेने लक्षात ठेवलं पाहिजे की काय चाललंय नेमकं हे तरी कळालं पाहिजे. भले हे म्हणतात की आम्ही पैसे देऊन मतं घेतो, पण सगळीच लोक पैसे देऊन मतदान देत नसतात. त्यांच्यावर पैसे नाही घेतलं तर दडपण असतं. लोकांना वाटतं हा आपल्याला मतदान करत नाही म्हणून त्या दबावापोटी सुद्धा काही लोक पैसे घेतात. ही त्यांची शोकांतिका आहे, त्यांना नको असतात, परंतु तुमच्या दडपशाहीमुळे ते घेतात. म्हणून त्यांना तुम्ही स्वतःची मांडलिक समजू नका, बटीक समजू नका. गाव पुढाऱ्यांनो, गाव चालवत असताना थोडा तरी विचार चांगल्या प्रकारचा केला पाहिजे. शेवटी ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना मी म्हटलं की गावची वसुली करत असताना पहिल्यांदा ग्रामपंचायत सदस्यांनी त्यांच्या नावाच्या बाक्या भरलेल्या आहेत का, नसेल तर त्यांना मागा, पण ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांचा पगार हा 30 तारखेला किंवा 1 तारखेला अशाच वेळी झाला पाहिजे. आपण क्लास 1 ऑफिसरचे किंवा ग्रामपंचायत अधिकाऱ्याचे लाखांनी पगार असतात, ते तुम्हाला वेळेत होतात आणि प्रत्यक्ष ग्राउंडवर काम करतात यांच्या पगारी वेळेवर होत नाहीत, हेही चुकीचं आहे. आणि मग त्याच्यासाठी सुद्धा गावच्या सरपंच बॉडी यांनी विचार चांगला करायला पाहिजे आणि एक सुस्थितीत गाव चालवण्यासाठी, मूलभूत सेवा सुविधा देण्यासाठी जो महत्त्वाचा घटक आहे त्याच्याकडं वेळीच लक्ष दिलं पाहिजे. ग्रामपंचायतची बाकी लोक का भरत नाहीत, तर तुम्ही गावाला काय कळून देत नाही, कॅशबुक काय समजत नाही. आता आम्ही निवडणुकीत हे वारंवार सांगत होतो, आम्ही तुम्हाला सगळे देऊ सगळे देऊ, पण हे सगळेच एकमेकाचे विरोधक झाले आणि गाव बंद पाडलं. पण गावकरी लक्षात ठेवतात या सगळ्या गोष्टी, असं समजू नका आम्ही काय करतो ते गावाला कळत नाही. शेवटी राजकारणाचा भाग आहेच, नाकारून चालत नाही, परंतु त्याबरोबर नैतिकताही कुठंतरी आपण सांभाळावी लागते. आणि नाही सांभाळली तर ह्या विमलेश्वराच्या नगरीमध्ये म्हणतात जुनी लोक, कुणालाही सुट्टी नसते. तसं कोणालाच जगात सुट्टी नसते, कर्माचं फळ हे भोगावंच लागतं. पण कुठंतरी थोडंसं एक सहानुभूती, संवेदनशीलता अंगी असावी म्हणून निदान सामान्य लोकांना किती रुपयाची पावती आहे, कुठल्या दाखल्याला किती रुपयाची पावती हे तरी कळू द्या, थोडा तरी आवर घाला. काय करणार आहे तुम्ही अनावश्यक पैसे त्याचे घेऊन गरिबांचे काय करणार आहे तुम्ही? तर मेलेल्या लोकांना तरी सोडायला पाहिजे निदान निदान. अशा प्रकारची मला खंत वाटली या गोष्टीची. पण दुसऱ्या बाजूने माझं प्रेम पण आहे आणि त्याच्यामुळं मी थोडंसं बोललो तरी त्यांना, पण मला ह्या गोष्टीचा खरंच खेद वाटतोय. अशा गोष्टी नाही घडायला पाहिजे.
आणि शिवाय बेंबळे गाव हे लय बुद्धिवंताचं गाव आहे, असं आहे तसं आहे सांगितलं जातं, पण तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी गप्पा मारायच्या बंद करा आणि जे काय चांगलं आहे ते कर्तृत्वाने दाखवा. असं गाव बंद पाडून लोकांची कामं नाही करून मूलभूत सेवा सुविधांसाठी हे काय थांबत नसतं, होईल पुढं सुद्धा होईल, पण आजच्या घडीला थांबलंय हे चांगलं नाही, हे बरं नाही, अशा प्रकारचं एक माझं मत आहे. आणि माझी एक कर्तव्य भूमिका किंवा जे काही नियमात आहे ते माझ्या गावातल्या जागेची मी पावती आज भरली, कारण का मला ग्रामपंचायतचा कर न भरता तिथं बोलण्याचा अधिकार नाही हे मला वाटतं, म्हणून ते मी भरली. ज्यांना कोणाला बोलायचं, ज्यांना त्या गोष्टीची थोडी तरी लाज वाटते त्यांनी ते भरावी आणि मग ग्रामपंचायतमध्ये लक्ष घालावं किंवा ते कामं करावी किंवा नाही करावी, ह्या भूमिका मांडाव्या. मग पोकळ गप्पा मारण्यात काय अर्थ नाही. धन्यवाद.